शेतकरी योजनेबाबत देवेंद्र फडणवीस साहेबांनी आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज दिली. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता वितरित करण्याचे ठरवलेले आहे. नऊ लाख सव्वीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज डी बी टीच्या माध्यमातून बटन दाबलं जाणार आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात आता शंभर टक्के नमो योजनेचा हप्ता शंभर टक्के जमा होणार आहे. हे पैसे या बारा जिल्ह्यांमध्ये डी बी टीच्या माध्यमातून जमा होणार आहेत. तरी सर्व शेतकऱ्यांनी कोणती बारा जिल्हे आहेत आणि तुम्हाला दोन ते तीन कोणती कामे करावी लागणार आहेत नक्की पहा. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी आता नक्की आता कोणत्या तारखेला पैसे जमा होणार आहेत नक्की पहा. सर्व शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा हप्ता जवळपास मिळालेला आहे, म्हणजे आत्ताच लगेचच मिळालेला आहे. आणि जर वेळेस नमो शेतकरी योजनेत सुद्धा दोन ते तीन दिवसांमध्ये लगेचच मिळत होता. हा जर वेळेस तुम्हाला हप्ता परंतु नमो शेतकरी योजनेचा थोडासा लांबलेला आहे, त्यामुळे सरकारच्या माध्यमातून आता सर्व शेतकऱ्यांना कोणत्या तारखेला आणि कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के आज हप्ता वितरित करणार आहेत नक्की पहा. कोणत्या तारखेला तुम्हाला लगेचच सांगतो बघा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आजच डेबिटचं बटन दाबलं आणि सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे आणि बँकांना सुद्धा आदेश दिलेला आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी आत्ताच डीबीटीचं बटन दाबलेलं आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी सर्व बँकांना व साहेबांना आदेश दिलेले आहेत आणि आत्ता मोठी घोषणा केलेली आहे. दोन तासाच्या आतमध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या तारखेला शंभर टक्के पैसे येणार आहेत. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये शंभर टक्के मेसेज येणार आहेत. या तारखेला सर्व शेतकरी मित्रांना आपला मोबाईल नंबर बँक खात्याशी नक्की लिंक करून घ्यायचा आहे, कारण त्या शेतकऱ्यांना आता शंभर टक्के पैशांचा मेसेज येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आज सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे सोडणार अशी घोषणा केली होती, परंतु सर्व शेतकरी मित्रांनो या तारखेला म्हणजेच लगेचच पैसे डी बी टीच्या माध्यमातून बँकेमध्ये गेले जातात, मगच तुम्हाला शंभर टक्के मेसेज येतो. मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता वितरित करण्याची मोठी घोषणा केलेली आहे. सर्व शेतकऱ्यांना आता सरकारच्या माध्यमातून तुम्हाला हप्ता वितरित करणार आहेत. राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजना ही राबवलेली जाते. सर्व शेतकऱ्यांना ही नमो योजनेचा शंभर टक्के हप्ता वितरित करण्याची घोषणा देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेली आहे. देवेंद्र फडणवीस साहेब काय म्हणाले बघा, आमचा शब्द हा पक्काच असतो, कारण आता कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये शंभर टक्के पैसे जमा होणार आहेत आणि कोणती दोन ते तीन कामे करावी लागणार आहेत बघा. राज्यातल्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D card असणं गरजेचं आहे आणि शेतकरी मित्रांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता जर पाहिजे असेल तर ते फार्मर I D card शंभर टक्के लागतं. सर्व शेतकऱ्यांना पैसे शंभर रुपये खर्च करून हे फार्मर I D card शंभर टक्के काढावं लागतं. दुसरं काम आहे बघा, आपलं आधार कार्डवरचं नाव आणि बँक खात्यावरचं नाव सेम असणं गरजेचं आहे. अनेक शेतकऱ्यांचं नावे चुकलेले आहे, त्या शेतकऱ्यांनी दुरुस्त करून लवकरात लवकर घ्यायचं आहे आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची वितरित लवकरच होणार आहे. अनेक शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेतून अपात्र करण्यात ठरवलेलं आहे आणि शेतकरी मित्रांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता ही गरजू आणि गरीब शेतकऱ्यांनाच आता मिळणार आहे. नमो शेतकरी योजनेची मोठी चर्चा चालू झालेली आहे. नमो शेतकरी योजनेच्या फॉर्मची पडताळणी सुरू असल्यामुळे सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता लांबलेला आहे. सर्व शेतकरी मित्रांना आता कोणत्या अपात्र केलेला आहे नक्की पाहूया. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजना ही गरजू आणि गरीब शेतकऱ्यांना अडचण निघून जाण्यासाठी, म्हणजे एखादी गरीब गरजू शेतकऱ्यांना अडचणी येत असतात, सरकारच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना आता हप्ता वितरित करण्याचे ठरवलेले आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा नमो शेतकरी योजनेची पडताळणी चालू असल्यामुळे थोडासा उशीरनं सरकारच्या माध्यमातून सोडण्यात आलेला आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांना अनेक शेतकऱ्यांना लाभ मिळणार नाही, कारण त्या शेतकऱ्यांकडे अपात्र केलेलं आहे. सरकारच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना अपात्र केलं जात आहे, कारण राज्यातल्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळत नसतो. परंतु राज्यातल्या शेतकऱ्यांना या फार्म फार्मची पडताळणी स सुरू झाल्यामुळे आता लवकरच हप्ता वितरित करणार आहेत. अपात्र केलेल्या शेतकऱ्यांना सांगण्यात येते की आता अतिशय महत्त्वाची दोन ते तीन कामे बघा. सर्व शेतकऱ्यांकडे फार्मर I D card असणं गरजेचं आहे आणि आपले आधार कार्डवरचं नाव दुरुस्त करणं गरजेचं आहे. सर्व शेतकरी मित्रांना आता प्रश्न पडू लागलेले आहेत की नमो शेतकरी योजना बंद झाली की काय, तरी तसे शेतकरी मित्रांनो नाही, आता फॉर्मची पडताळणी झालेली आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांना अनेक अपात्र केलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांकडे पाच एकरपेक्षा जास्त जमीन, अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न, सरकारी नोकरीवर असतील, फोर व्हीलर असेल, अशा ना नागरिकांना नमो शेतकरी योजनेतून अपात्र केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, गरजू आणि गरीब शेतकऱ्यांना ही योजना चालू केलेली आहे. आणि दुसरं महत्त्वाचं काम बघा, सर्व शेतकऱ्यांनी व नागरिकांनी लक्ष देऊन बघा मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं नाव चुकलेलं आहे ते नक्की बरोबर करून घ्या. राज्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी आपला मोबाईल नंबर हा बँक खात्याशी लिंक केलेला नाही. सर्व शेतकऱ्यांना आता सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेची फॉर्मची पडताळणी झाल्यामुळे सर्व शेतकऱ्यांना आता कळलं जातं की आता कोणत्या शेतकऱ्यांना पात्र ठेवलं आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना अपात्र केलेलं आहे. नमो शेतकरी योजनेचा बा हप्ता हा बारा जिल्ह्यांमध्ये आज शंभर टक्के जमा होणार आहे आणि आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा शब्द हा पक्का होणार आहे. आणि कोणत्या तारखेला शंभर टक्के हे हप्ता जमा होणार आहे नक्की पाहायला विसरू नका. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती शंभर टक्के दोन हजार रुपयेचं वितरित करण्यात आलेले आहे आणि शेतकऱ्यांच्या शंभर टक्के खात्यामध्ये आज शंभर टक्के पैसे येणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपला मोबाईल नंबर बँक खात्याशी लिंक केलेला नाही त्यांनी लवकरात लवकर लिंक करून घ्या आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता नक्की मिळवा.
कोणते बारा जिल्हे आहेत नक्की पहा. मित्रांनो, पहिला जिल्हा आहे बघा लातूर, दुसरा आहे बघा अकोला, तिसरा आहे नंदुरबार, चौथा आहे परभणी, पाचवा आहे नांदेड, सहावा आहे ठाणे, सातवा आहे बीड, आठवा आहे बुलढाणा, नववा आहे सोलापूर, दहावा आहे सांगली आणि स अकरावा आहे कोल्हापूर आणि बारावा जिल्हा आहे बघा, सर्व लक्षात घ्या, बारावा जिल्हा आहे गडचिरोली. सर्व शेतकऱ्यांना या हप्ता वितरित करण्याचे बँकांना सुद्धा आदेश दिलेले आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज शंभर टक्के नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे. म्हणजेच आता आपण तारीख पाहणार आहोत एक तारखेला. सर्व शेतकऱ्यांना आता एक तारीख जवळच आलेली आहे आणि सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस या रोजी शंभर टक्के नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होणार आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता सर्व शेतकऱ्यांना मिळणारच आहे. शेतकरी मित्रांनो, असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.